स्वामी कोकणात सुद्धा आले होते, तुम्हाला माहिती आहे का? माझ्या पाठीमागे हे मंदिर आहे, श्री स्वामी समर्थांचं मठ आहे आणि मी आहे वेंगुर्ल्यामध्ये.
कॅम्प रोड म्हाडा कॉलनीच्या बाजूलाच आहे हे श्री स्वामी समर्थांचं मठ. इथे येण्याचं मुख्य कारण म्हणजे इथेच आहेत स्वामींच्या आत्मपादुका. अनंदनाथ महाराज हे स्वामींचे मोठे भक्त होते. स्वामींनी दिलेल्या आदेशानुसार आनंदनाथ महाराज अक्कलकोटवरून जात असताना स्वामींकडून त्यांनी प्रसाद मागितला. त्यानंतर स्वामींनी आपल्या मुखातून, मुखातून म्हणजे मौनातून किंवा एकही शब्द न बोलता त्यांनी आपल्या आत्मपादुका आनंदनाथ महाराजांना दिल्या. आजही तुम्ही त्याच आत्मपादुकेचं दर्शन इथे करू शकता प्रत्येक बृहस्पतिवारी म्हणजे गुरुवारी सकाळी आठ ते दहा वाजेपर्यंत. आणि याच आहे त्या पादुका चांदीच्या पिंडीमध्ये पिंपळाच्या पानावरती एका स्फटिकमध्ये आणि आनंदनाथ महाराजांची इथे समाधी सुद्धा आहे. स्वामींच्या आत्मपादुकेचं दर्शन मोजता येईल इतक्या कमी ठिकाणी करायला मिळतं. जर तुम्ही नेक्स्ट टाइम येताय वेंगुर्ल्यामध्ये किंवा कोकणात तर नक्कीच गुरुवारी सकाळी आठ ते दहाच्या मध्ये या मंदिरामध्ये येऊन स्वामींच्या आत्मपादुकेचं दर्शन करा.